हॉटेलच्या कर्मचाऱ्याने दोरीच्या सहाय्याने छताच्या पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना लोणी काळभोर, तालुका हवेली परिसरातील बोरकर मळा येथे बुधवारी 1 तारखेला सकाळी 8 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. शंकर मोहनराव शिंदे, वयवर्ष 27, राहणार लोणी काळभोर, बोरकर मळा असे आत्महत्या केलेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी स्वप्नील राजेंद्र कदम, राहणार बोरी ऐंदी, तालुका दौंड यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यास माहिती दिली आहे. याबाबत लोणी काळभोर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंदही करण्यात आली आहे. लोणी काळभोर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शंकर शिंदे हे मागील 1.5 वर्षापासून पुणे सोलापूर महामार्गावरील एका हॉटेलमध्ये कर्मचारी म्हणून काम करत होते. ते आपल्या इतर सहकारी कर्मचाऱ्यांसह त्या हॉटेलच्या रूममध्येच राहत होते. मंगळवारी 30 तारखेला शिंदे यांच्या मित्राचा वाढदिवस होता. शिंदे सुद्धा वाढदिवसाला गेले नाही. त्यांचे सहकारी वाढदिवसाला गेले. दरम्यान दुसऱ्या दिवशी बुधवारी 1 तारखेला सकाळी 8 वाजेच्या सुमारास वाढदिवसाला गेलेले सहकारी परतले. त्यांनी दरवाजा ठोठावला, परंतु कोणताही प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. त्यामुळे सहकाऱ्यांनी दरवाजा तोडून आत पाहिले असता शंकर शिंदे हे दोरीच्या सहाय्याने छताच्या पंख्याला गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत त्यांना आढळून आले.